या घरातल्या लोकांना शिकवून येतात सायलीशिवाय कामं कशी करायची. नाहीतर प्रत्येक जण सायली हे दे.
काय जो केली बिली बांधलाय, केली बिली बांधलाय.
मी तुला पाठी वळून देतो. पाठी वळून दिल्यावर
मोदक बनलाय, मोदक.
म्हणून दुसरं पुढे चालतोय का? अजून एक हे इथे ये.
कोकणात म्हटलं की असंच असतं. डॉल्बी डीजे आम्हाला आवडत नाही, आम्हाला ढोल ताशे आवडतात. एक वर्ष 12 महिने 365 दिवस आणि 8700 तासांनंतरला आज 7 सप्टेंबर 2024 रोजी पृथ्वीवर स्वर्ग अवतरणार आहे. या कोकणामध्ये भगवान परशुरामांनी वसवलेल्या या कोकण भूमीमध्ये आपले गणपती बाप्पा अवतरणार आहेत. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी भगवान परशुरामांनी वसवलेल्या कोकण भूमीतून shubham नाडेकर आज आपल्याला कोकणातील गणेशोत्सव कसा असतो तो दाखवणार आहे. अजून गणेश चित्रशाळेमध्ये जायचं आहे, तर आता गणेश चित्रशाळेमध्ये जाऊया. तिकडे जे भाविक येतात त्यांची मुलाखत घेऊया, थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना गणेश उत्सव कसा वाटतो ते. आणि बघूया आता जे 7 दिवस आहेत ते खूप आनंदात जाणार आहेत. तर रोजच्या रोज तुम्हाला ब्लॉग नक्कीच पाहायला मिळेल. ते बाप्पाचे गाणे लागले आहेत आणि ते गणपती बाप्पाचा मकर आहे. जायचंय. हे बघा, ही माझी बहीण आहे, तिने आता हे सगळे आणले, दुर्वा, सोनतळ. तर गणपती बाप्पा आणायला जायचं. तू येणार कशाला? गणपती आणायला दादा आहे, ते काका आहेत, तसं मग ही माणसं आहेत. चला तर जाऊया. लय जोरात आला. आ हा, पाऊस लय जोराचा आलाय. ऊन पण येतोय, पाऊस पण येतोय, काय कळत नाही नक्की काय होणार आहे ते.
तरी चाललोय आम्ही आता, बघूया पाऊस थांबतो कधी. तो थांबलेला आहे. हे आमची नवीन टी शर्ट आणि सगळी जातोय आम्ही. निळ निळ आकाश. या पावसाचं काय कळत नाही काय, गेले 4-5 दिवस कधी पण येतो, कधी पण जातो, कधी पण ऊन येतं. हे सर्व नवीन युवा पिढी. मी आता वातावरण एक नंबर झालाय. जाऊया आता. आता मस्तपैकी जायचंय आता. हिरवागार वातावरण, निळा आकाश आणि आमचं निळं निळं टी शर्ट. हे सगळी पोरं आहेत, माग माणूस येतोय. खड्ड्यातनं जातोय आम्ही. स्वर्गात जरा खड्डे आहेत आमच्या, पण ठीक आहे, बाकी काय नाही. बाकी एक नंबर आहे. तिकडे कपार आहे आणि हे शेवटचं गाव आहे. याच्यावरती कोल्हापूर आहे तिकडच्या साईडला. ही जी आहे ना ती कोकणाची सीमा म्हणू शकतो आपण. याच्यावरती कोकण नाही, ही कोकणाची सीमा आहे. तिकडून झरा वाहतोय. आता निळ्याभोर आकाश आलाय. एक नंबर वाटतंय, स्वर्गच वाटतोय आज, काहीतरी वेगळंच वाटतंय आमचं कोकण. खरं म्हणायला गेलं तर स्वर्गच वाटतोय, कारण गेले काही दिवस हे असंच ऊन बघायला भेटत नव्हतं, पण आज ते ऊन पण आलंय, पाऊस पण एकसर लागून गेले. म्हणजे या सृष्टीमध्ये ओलावाही आहे आणि थोडंफार सुंदर असं वातावरणही आहे. खूप भारी वाटतं. त्यामुळे आलोय आम्ही आता. अरे हळूहळू पुढे चल, हळू पुढं. आता जाऊया. अजून गणपती इकडे असतात तर तिकडे बघूया काहीतरी. अजून दोघं तिघं अजून माणसं यायचे, त्यामुळे थांबलेलो आहे. गाडी आहे.
काय म्हणतो तरी पुढेच चालतोय का? अजून एक यायचा राहिला. ये इथे ये.
कोकणात म्हटलं की असंच असतं. डॉल्बी डीजे आम्हाला आवडत नाही, आम्हाला ढोल ताशे आवडतात. गर्दी बघा काय ते गणपती बाप्पाच्या आगमनाची.
तरी पण ती छत्री त्यांची माहिती नाही.
हे बघा गर्दी खूप आहे.
गणपती बाप्पा
मोरया. व्हिडिओ कर.
बाबा थांबा,
तर तिथं लोक पाऊस येतोय, पाऊस येतोय.
हा माझा
बाबा थांबा इथं.
हा व्हिडिओ कर. पुढे झालं काय? धावत धावत.
तुझा मोबाईल कुठं आहे?
चालू झाले.
इकडे बघ.
पण मकरात बसवलेला आहे, मागे मकर आहे, ते काका आहेत. तर गणेशोत्सव म्हटला की आले मोदक. तर आता हे मोदक करते, तर मी पण ट्राय करतो जमले तर. चला तर बघूया.
हात हातून द्या चांगले.
हा मग हातावर आलो आहे, पहिल्या हातावरच थांब घेऊ, थोडं घेऊ, एवढं करून बघूया आपण जमलं तर. ते गोळे करायचे, आधी असे गोळे करायचे, असं करायचं, तेल लावायचं
ते घे खाली लादीवर अजिबात सांगू नको.
बस.
तुमच्या लादीला आंघोळ घालू.
लादीला आंघोळ नसते घालायची, लक्षात ठेवा. मी मोदक करतोय,
काय म्हणते?
आता आम्ही करतोय. आई बस एवढा एवढा,
एवढं काय एवढं जाड नाही आपण आंघोळ
अजून अजून बारीक करायचं असतं. बघा एकदम पाक बारीक करायचं, एकदम असं एकदम बारीक करायचं.
हे काय
बारीक केलं
आता व्यवस्थित ना पाहिजे, पातळ एकदम जाड नाही.
दे ह्याच्यात.
ए काय आहे नको पातळ.
आई तू काय सांगशील, तुझा आधीचा गणेशोत्सव आणि आताचा गणेशोत्सव मध्ये तुला काय फरक वाटतो? सांग जरा काहीतरी तुझ्या भावना व्यक्त कर. हा
काय काय दरवर्षी आनंदच असतो गणेश चतुर्थी.
म्हणजे आधी असो किंवा आता, आनंद हा तसाच आहे, त्यात काय फरक नाही पडला. बाकी अजून काय वाटतं तुला? मूर्त्यांमध्ये काय फरक पडला का वाटतो गणपती बाप्पाच्या? गणपती बाप्पाच्या भक्तीमध्ये काय फरक पडलाय?
काय माणसं आपल्या कायम देवापूजा करायची असते.
भक्ती हा कोकणी माणसांची हीच गोष्ट आहे. किती साल बदलले, किती पिढ्या गेल्या तर गणपती बाप्पाविषयी प्रेम, आपुलकी, माया, वात्सल्य हे तशाच्या तसंच राहणार. हे बघ,
सॉरी.
हा हे बघ, काय एक नंबर झाले. आता पुरण टाकू ना.
हा हा.
मी शिकलो मोदक बनवायला. एवढं
हा एवढं ना.
एवढं टाकलं आता.
हम्म. छान.
असं
दाखवतो आता काय
हे बघा आता मोदक बनवतोय. होत आलाय. असं असं करायचं.
माझी पागल काय
21 पाकळ्या बनवायच्या असतात ना? जर कधी 21 पाकळ्या बनवता,
एकच मोदक बनायचे असतात.
21 पाकळ्याचा मोदक.
मोठा
माझ्या सलपटला असतो तो 21 पाकळ्याचा मोदक.
हे बघ.
ओके.
मी तुला काठी वळून देतो.
आई जाऊ.
ती काठी वळून झाल्यावर ते वाटायला एवढा केला
मोदक बनलाय. मोदकाचा नाक थोडा मोठा आहे, पण मोदक बनवलाय मस्तपैकी.
तुला तू बोलतो तुला.
मोठ्या नाकाचा मोदक.
पापडीचे बनवूया आपण चांगले.
हा, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव माझे माओ विठ्ठले माझे माओ. आलिंगन वंदीन चरण डोळ्यान बाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भूषण भवे भवाईन फणे नमा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पहिला दिवस आणि हे पंचपक्वान, पापड इथं पप्पा, इथं काका बसलेत, इथे आरती आहे.
ए ये पत्र्या बाजूला ठेव. ए इकडे
भाद्रपद महिन्यातला पहिला दिवस, इथं सगळी पोरं, ते धुकी आणि तिकडे गण्या आता बकर बघतोय. आता आम्ही आलोय गावात. की मागं सगळी रामेश्वर वाडीतली पोरं चालला आहे गावामध्ये. आमच्याकडे काय सगळ्यांनी साखरपुटाने ठेवला नाही. आता इकडे जाऊन बघताव काय आहे. मित्रमंडळाचे अध्यक्ष निखिल पवार, उपाध्यक्ष महेश्वर कदम, हे खजिनदार राज विश्वासराव आणि स्वयंसेवक नितीन पवार, समोरच्याच्या मागं सेवक चालला आहे.
चप. आम्ही सदा सेवा करत असतो सर्वांची.
बाकीचे याला वेळ आहे म्हणून एवढेच जात आहे. आता बघूया काय आहे ते उपाशी मित्रमंडळाला काय भेटतंय.
पोरच नाही आमच्याकडं.
हा पोरं नाहीत ह्या वर्षी.
काय हा चिकन काय आहे घेऊन टाकलं रस्त्याची.
काय हा चिकन
एवढं तिकडं पाणी आहे धबधबा गावात.
वावायचं रे,
या असं पाण्याला आम्ही चालताना त्रास होतोय.
त्रास होत आहे.
कधी होणार तुझा कामी?
मुंबईतनं चांगल्या चपला घेऊन आलाय, 150 रुपयाच्या दोन, <laughs> 150च्या दोन
त्यातला घड्याळ तुटलं घेतलंय. तुटलं गाडी.
<laughs> वाट पडलेले आहेत.
या पाट्यात मासे आहेत. महेश्वर हो पुढचं चालतोय हो, ठेवत नाही इथं मासे. म्हणून त्याला मुंबई हकलपट्टी केली आहे तिची.
आपण आता मुंबईत जाऊन परत किरव्यांचा धंदा चालू केला नाही.
नाही कोणी त्याच्या बाहेर.
<laughs>
घेऊन नाही गेले, घेऊन नाही गेले.
काय जो केली बिली बांधलाय? केली बिली बांधलाय?
बाबा कधी आणला बाबा?
बाबा
देवाजवळ बसलाय. अरे पप्पा पण आहे.
देव देव जाईल पळून.
पहिलेच दिवस आहे.
बाबा येऊ काय?
या म्हणतो.
पण लावला हो, तू बाहेर ये.
काहीच नाही.
बाजू एवढं जाळून राहिले बघतो आहे.
एवढा भरू नको. बाजारात ठेवलाय.
ए बागो.
मी माझ्या घरात गेलो.
हळू बिळू लावला नाही. काय जो केली पण उभी केलेली आहे. केली.
अरे हा तो जो असेल
असं पाणी धबधबा आलाय, धबधबा धबधबा बघ.
बाबा तर कसं आहे नाही तर सांगतो ऐका, तर कसं आहे माहितीये, तर वरचं सात रांजण आहे थंयसर, तिकडे एक रांजण काढलेला आहे हा. आणि त्या वरती दिसतो तो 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 बाबा तिला जोडवा काय.
तुला उडू
हा पडा.
पाया पडा.
मोकळा नाही.
ती हलवाची पानं तेवढी ती चार.
घरात जाऊन आलवाच्या वडिया तरी बनवतो.
काय लागलं गणपती कसा आहे?
काहीतरी भेटलं, काहीतरी भेटलं रे, वेगळं भेटलं.
गणपती कालच बघितला, कालच बघितला.
आम्ही काय म्हणला काल.
या घरातल्या लोकांना शिकवून येतात सायलीशिवाय कामं कशी करायची. नाहीतर प्रत्येक जण सायली हे दे.
तुझ्यासाठी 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 सोडेला संसार, तुझ्यासाठी सोडेला संसार, तुझ्यासाठी सोडेला संसार.
काना कुंजवना, मुरली वाजवितो काना तुझ्यासाठी. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. चालू कर, चालू कर.